नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जग बदलया घालूनी घाव, सांगून गेले मज भीमराव. वादळाला टक्कर देणारी आणि काळजाचा ठाव घेणारी लेखणी म्हणजे अण्णाभाऊ साठे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पहिला पोवाडा गाणारे शिवशाहीर म्हणजे अण्णाभाऊ साठे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना गुरु मानणारे महान शिष्य म्हणजे अण्णाभाऊ साठे. शेतकरी, कामगार, वंचित, उपेक्षितांच्या व्यथा वेदना आपल्या घणघणाती साहित्यातून व्यक्त करणारे साहित्यिक म्हणजे अण्णाभाऊ साठे. पस्तीस कादंबऱ्या, तेरा कथासंग्रह, सात चित्रपटकथा, पंधरा पोवाडे, तीन नाटक, एक प्रवास वर्णन, तेरा लोकनाट्य, प्रचंड साहित्य संपदा लिहिणारे जिगरबाज साहित्यिक लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडून अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
नाशिक पोलीस आणि नाशिक पोलीस आयुक्त यांच्यातर्फे आपल्या सर्वांना जय लहुजी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्त आपल्या सगळ्यांना आमच्या खूप शुभेच्छा. आपला हा उत्साह बघून आम्हालाही खूप उत्साहित वाटतंय आणि या सर्व जल्लोषात नाशिक पोलीस आपल्या बरोबर आहे. परत एकदा सर्वांना खूप शुभेच्छा. जय लहुजी, जय हिंद.
Thank you sir, thank you.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.